या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणी nagpur SIT आता ॲक्टिव्ह झालेली आहेत आणि संपूर्ण राज्याचा तपास करतानाच त्यांनी नागपुरातील या भ्रष्टाचाराचं पाळेमुळे शोधून काढत अनेकांना अटक करण्यात आलेली आहेत. मागच्या काही दिवसांमध्ये आपण बघितलं की काही मुख्याध्यापक, संस्थाचालक, सचिव, त्यानंतर काही शिक्षणाधिकाऱ्यांची, 2 शिक्षणाधिकाऱ्यांची अटक झाली आणि काल एक बातमी महत्त्वाची आली की 3 शिक्षकांना देखील त्यांनी अटक केलेली आहे SITने. SITने ही कारवाई करत 3 शिक्षकांना अटक केलेली आहे आणि 3 शिक्षकांना अटक केल्यानंतर त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेले आहे की यांनी बनावट शालार्थ आयडी तयार केली आणि शासनाचे जवळपास 25 लाख रुपयांचा चुना लावला आहे शासनाला आणि काही एरियर्स वगैरे घेतलेले आहेत. अशा पद्धतीची ती बातमी म्हणा किंवा त्या आधारावर त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तो गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचं पत्र देखील पोलिसांनी पाठवलेलं आहे. आता त्या शिक्षकांवर कारवाई सुरू आहे. अगोदरपासून ज्या दिवसापासून हे प्रकरण सुरू झालं त्या दिवसापासून सुद्धा आम्ही म्हणत होतो की यामध्ये या शिक्षकांना देखील अटक होण्याची शक्यता आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक होईल आणि अटक झाल्यानंतर एकतर नोकरी जाईल त्यांची किंवा त्यांच्याकडून सर्व जे काही पैसे आहेत ते पैसे वसूल करण्यात येतील. परंतु ज्या पद्धतीने आम्ही सांगितलं होतं त्या पद्धतीने हे प्रकरण तर जात आहेत, पण एकट्या शिक्षकांना अटक करून SIT काय साध्य करणार आहेत हा एक प्रश्न आहे. जर का या 3 शिक्षकांना अटक केली आणि त्यांच्यावर जो आरोप करण्यात आलेला आहे तो की त्यांनी बनावट शालार्थ आयडी तयार केलेली आहे. आता बनावट शालार्थ आयडी तयार करणं हे एकट्या शिक्षकाच्या आवाक्यातील गोष्ट आहे का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. असे अनेक शिक्षकांनी अनेक बेरोजगार तरुण पडून आहेत ज्यांना नोकरीची आवश्यकता आहे आणि असे जे तरुण आहेत ज्यांना नोकरी मिळत नाही ते इकडून तिकडून पैसे घेऊन त्यांना माहिती आहे सर्वसाधारण आजपर्यंत जे काही शिक्षक भरत्या होत होत्या आणि सर्वसाधारण लोकांना माहिती आहे की जर का शिक्षक म्हणून लागायचं आहे तर आपल्याला 25 लाख 30 लाख रुपये द्यावं लागते आणि हे जर पैसे दिले नाही त्याशिवाय नोकरी लागत नाही, हे दळदळीत समाजातील एक सत्य आहे. आणि जर का काही तरुणांनी या संदर्भामध्ये पैसे दिले असतील आणि हे पैसे काही दलालांच्या माध्यमातून दिले असेल तर त्या दलालांना सोडलं, त्या संस्थाचालकांना सोडलं, त्यांची सेटिंग लावून देणाऱ्या व्यक्तींना सोडलं आणि शिक्षकांना अटक करण्यात आलेली आहे. आम्ही या शिक्षकांच्या बाजूने बोलतो असं नाही, ते गुन्हेगार आहेत, त्यांना देखील शिक्षा व्हावी, त्यांना काय शिक्षा होतील ते होईल, परंतु यामध्ये त्या त्या संस्थाचालक कुठे आहेत, त्यांना नोकरीवर लावून देणारे दलाल कुठे आहेत, त्यांची अटक होणार आहेत का? सोबतच तुम्ही मग संस्थाचालक आणि त्या मुख्याध्यापकांना देखील अटक केली का? तर नाही, यामध्ये फक्त तुम्ही कशाच्या भरोशावर त्यांना अटक केली तर बनावट त्यांनी डॉक्युमेंट बनवले आणि बनावट डॉक्युमेंट म्हटल्यापेक्षा डॉक्युमेंट त्यांच्याकडे ऑलरेडी होते, फक्त त्यांनी बनावट शालार्थ आयडी बनवली त्या डॉक्युमेंटच्या आधारे. आता ही बनावट शालार्थ आयडी जर फक्त एका शिक्षकांनी किंवा बेरोजगार तरुण ज्यावेळेस ते होते त्यावेळेस ते बनू शकते का? त्यांच्या आवाक्यातील गोष्ट आहे का? ही सगळी गोष्ट संस्थाचालक आणि शिक्षण खात्यातील काही अधिकाऱ्यांच्या शिवाय हे होऊ शकते का? हे प्रकरण एकटा शिक्षक तो व्यक्ती करू शकतो का? आणि हे जे सगळे लागलेले शिक्षक आहेत यातील जवळपास 70 ते 75% जे शिक्षक आहेत ते बेरोजगार तरुण आहेत आणि हे जे बेरोजगार लोक आहेत यांना कोणीतरी सांगितलं की जर का या शाळेमध्ये जागा आहे, त्या शाळेमध्ये जागा आहेत, तुम्हाला 10 लाख द्या, 20 लाख द्या, 25 लाख द्या, आम्ही तुम्हाला लावून देतो. आमच्यापर्यंत देखील आता या प्रकरणामध्ये अडकलेले काही शिक्षक आले होते, त्यांनी देखील आम्हाला या पद्धतीची माहिती दिली की त्यांच्यापर्यंत काही लोक आले की तुझं तर डीएड झालेलं आहे, तुझं तर बीएड झालेलं आहे, या वर्षी झालेलं आहे, तर तू 10-15 लाख रुपयाची व्यवस्था कर, तुला लावून देतो. अनेक लोकांनी त्यांच्या सासऱ्याकडून पैसे आणले, काही लोकांनी कर्ज घेतले, काही लोकांनी उसनवार केले आणि काही लोकांनी बोली केली की आम्ही पगारातून आमचे पैसे तुम्ही काटाल. जर का सगळ्यांना हे माहिती आहे की आपल्याला पैसे दिल्याशिवाय नोकरी लागतच नाही, तर नोकरीसाठी प्रत्येकाने आपापल्या परीने त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि त्यांनी त्या ठिकाणी नोकरी मिळवली. पण अनेक लोकांना हे माहित नव्हतं की आपल्या जवळ जो दलाल आलेला आहे त्या दलालाच्या माध्यमातून आपल्याला नोकरी तर मिळेल, परंतु त्यांना हे माहित नव्हतं की या आपल्या डॉक्युमेंटचा फायदा हे बॅकडेटसाठी घेणार आहेत. आपल्याला आता नोकरी मिळून आपले जे कागदपत्र आहे किंवा आपली जे जॉईनिंग आहे हे 2011च्या अगोदर, 2012च्या अगोदर दाखवणार हे माहिती नव्हतं. फक्त त्यांनी ज्यावेळेस त्यांना बॅकडेटमध्ये दाखवलं आणि ज्यावेळेस त्यांचे ते पैसे यांच्या खात्यात आले त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की हे पैसे तुमचे नाही, तुम्ही 10 ते 15 लाख 20 लाख जे काही दिले ते नोकरीसाठीच दिले. आता हे सगळे जे पैसे आहे हे संस्थाचालक, अधिकारी आणि तो दलाल या सगळ्या लोकांचे हे पैसे होते आणि अशा पद्धतीने या लोकांचा त्या ठिकाणी वापर झालेले आहे. या प्रकरणामध्ये जितके शिक्षक अडकले आहेत यातील 60 ते 70% शिक्षकांची परिस्थिती ही आहे. बाकीचे जे शिक्षक आहेत हे त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांनी लावलेले त्या ठिकाणचे त्यांचे अधिकाऱ्यांचे काही रिलेटिव्ह आहे, यामध्ये काही पॉलिटिकली व्यक्ती यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. या लोकांची तुम्ही चौकशी करा, यांना अटक करा. मात्र ज्या बेरोजगार तरुणांनी जे नोकरी लागत नाही परंतु त्यांना माहिती आहे की सिस्टममध्ये पैसे दिल्याशिवाय जर का काम होत नाही आणि आपण जर का इकडून तिकडून पैसे आणून दिल्यानंतर जर का आपल्याला नोकरी लागत असेल तर आपण पैसे का द्यावे नाहीत हा विचार करून त्यांनी नोकरीसाठी ते पैसे दिले. अर्थातच पैसे देऊन नोकरी घेणं हे सुद्धा गुन्हा आम्ही मानतो, परंतु समाजातलं हे वास्तव आहेत की कुठल्या थराला हा भ्रष्टाचार गेलेला आहे आणि कुठल्या थरावर अशा पद्धतीच्या नियुक्त्या होतात. त्यामुळं या ठिकाणी चोर सोडून संन्याशाला फाशी अशी परिस्थिती होता कामा नये. हे जे सर्व शिक्षक आहेत, फक्त एका शिक्षकाच्या आवाक्यातील ही गोष्ट नाही, तो शक्यच नाही की एक शिक्षक स्वतः बनावट शालार्थ आयडी तयार करेल. शिक्षक कसा काय बनावट शालार्थ आयडी तयार करेल? त्याने ते काही डॉक्युमेंट्स पुरवले, ते संगनमतातून झालेला हा व्यवहार आहे. मग तुम्ही एका संस्थेच्या शिक्षकाला अटक करता तर त्या शिक्षकांसोबतच त्या संस्थेच्या संस्थाचालकाला, मुख्याध्यापकाला आणि तेथील त्यांनी ज्या काही सह्या असलेल्या अधिकाऱ्यांना का अटक करत नाहीत, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच पद्धतीने आम्ही जी काही बातमी दिली होती आणि त्यामध्ये सांगितलं होतं की अनेक शिक्षकांचे पैसे परत देणं सुरू आहे, संस्थाचालकांना वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी होत आहेत. कारण sansthachalकांना सोडून आता शिक्षकांपर्यंत हे कारवाई आलेली आहे. शिक्षकांवर कारवाई करायची आहे, करा, त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन त्यांच्याकडून जी काही माहिती मिळते आणि आता त्यांनी कोणाकोणाला पैसे दिलेत आणि या सिस्टम मधले या ठिकाणचे <clears throat> दलाल कोणते आहेत, ह्या दलालांना जोपर्यंत तुम्ही पकडणार नाही तोपर्यंत या प्रकरणाचा छडा लागणार नाही. पोलिसांनी 3 लोकांना अटक केली. आता यापुढे देखील जे काही 681 लोकांची नावं पुढे येत आहेत, यामधील काही फायली गायब आहेत. ह्या फाईल ज्या काही गायब झालेल्या आहेत, आता यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांचा हात आहे की कोणी कोणी कशा कशा पद्धतीने फाईल्स गायब केलेल्या आहेत. यामध्ये अनेक लोक आहेत जे बोगस पद्धतीने ज्या या 681 मध्ये ज्यांची नावं आलेली आहेत ते रेग्युलर शाळेमध्ये जात आहेत, परंतु काही पॉलिटिकली व्यक्ती जे काही आहेत किंवा अधिकाऱ्यांच्या रिलेटिव्ह किंवा त्यांच्या माध्यमातून जे काही लोक लागलेले आहेत त्यांच्या जवळचे, त्यांनी तर कधी शाळेचा दरवाजा देखील बघितलेला नाही. अशा पद्धतीची एकंदरीत परिस्थिती आहे. अशा लोकांना तुम्ही पकडा, अशा लोकांना ट्रॅप करा. अनेक लोकांची माहिती ही पोलिसांपर्यंत जात आहेत, परंतु काही ठिकाणची कारवाई होत आहेत, काही ठिकाणची होत नाही आहेत. फक्त यामध्ये जो एखादा घरचा गरीब मुलगा ज्याने कुठून तरी पैसे आणले, सासऱ्याकडून पैसे आणले, इकडून तिकडून पैसे जमा केले आणि आपल्याला D.Ed झालं, B.Ed झालं, नोकरी मिळत नाही, परंतु नोकरीसाठी कुठेतरी जर का सेटिंग होऊन राहिली आहे 10-15 लाखाची आणि एखादा व्यक्ती म्हणतोय की इतक्या पैशात तुझं मी जमून देतो, त्याला जर का असं वाटलं की मला जर का इतर ठिकाणी गेलो आणि 30-35 लाख रुपये मागितले, माझी क्षमता नव्हती, परंतु आता जर का 10-15 लाखामध्ये माझं काम होत आहे, तर अशा हेतूने जर का त्याने ते पैसे दिले असेल आणि त्यानंतर जर का त्याचा गैरवापर होऊन त्याच्या नावावर जर का बॅकडेटमध्ये त्याला बॅकडेटमध्ये दाखवून त्याच्या नावावर जर का लाखो रुपये घेतले असतील संस्थाचालक आणि अधिकाऱ्यांच्या संगनमनातून, तर याचं आरोपाचं खापर हे त्या शिक्षकावर फुटता कामा नयेत आणि यामध्ये असे शिक्षक गोवण्यात येता कामा नये, हे आमची या ठिकाणची भूमिका आहे. कारण हे सर्व जे काही शिक्षक आहेत ते फक्त नोकरीसाठी काम करणारे आहेत. यामधील 681 मधील म्हणा किंवा महाराष्ट्रातील जितकी म्हणा, आम्ही 100% शिक्षक असे आहेत असं म्हणत नाहीत, परंतु 60 ते 70% यामधील जे काही लोक आहेत ज्यांनी फक्त नोकरीसाठी जे पैसे दिले आहेत त्यांना यामध्ये बॅक डेटचं काही घेणं देणं नव्हतं, त्यांना त्या समायोजनचं काही घेणं देणं नव्हतं. फक्त त्यांनी या ठिकाणी पैसे द्यावे लागतात आणि पैसे दिल्याशिवाय नोकरी मिळत नाही ही सिस्टम आहे हे समजून ते पैसे दिले, परंतु त्यांचा गैरवापर झालेला आहे. अशा लोकांकडून जे काही पैसे घेण्यात आले आणि ज्यांनी ते पैसे घेतले यामध्ये जे काही शिक्षण क्षेत्रातील दलाल होते या दलालांना तुम्ही पकडा आणि त्या दलालांवर कारवाई करा, तरच या प्रकरणातील तपास हा निष्पक्षपणे जातोय असं सिद्ध होईल. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. आज शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे, रोहिणी कुंभार यांच्या एका पोलिसांनी जो काही अर्ज दिलेला आहे पोलीस कोठडी संदर्भातील, त्यावर देखील निर्णय बाकी आहे, तो देखील निर्णय होणार आहे. त्याचसोबत शिक्षणाधिकाऱ्यांची लॉबी जर का आपण बघितली तर अनेक ठिकाणी आता काम बंद आंदोलन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आजचा दिवस तो काम बंद आंदोलनामध्ये त्यांचा गेलेला आहे. घोटाळा तर केलाच केला, परंतु आता आम्ही घोटाळा जो केला आहे आता चौकशी केल्याशिवाय आम्हाला अटक करू नका अशी त्यांची मागणी आहे. तर आता यामध्ये देखील काय होतं ते आता सरकार निर्णय घेणार आहेत. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. तुम्ही देखील तुमच्या भागातील काही अशा पद्धतीचे प्रकरण असेल तर आम्हाला मेल करून तुम्ही पाठवू शकता. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमच्या आजच्या या व्हिडिओबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.